चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. मनशांतीसाठी नवनाथांचे 3 महत्त्वाचे उपाय तुम्ही जर केले तर तुमचं पूर्णपणे आयुष्य बदलू शकतं. तर ह्या व्हिडिओसाठी जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, कारण की नवनाथांनी जे काही 3 नियम आपल्याला सांगितलेला आहे आपलं मन शांत ठेवण्यासाठी, मन शुद्ध ठेवण्यासाठी, तर ते नियम तुम्ही या ठिकाणी जाणून घ्या. हा खूप इम्पॉर्टंट आहे, विचार खूप महत्त्वाचा आहे. तर आजचा व्हिडिओ मी या ठिकाणी स्टार्ट करतो. या नवनाथांचे मन शांतीसाठीचे 3 उपाय. मनात सतत विचारांचा गोंधळ, तणाव, भीती हे आजकाल सर्वांनाच जाणवते, पण प्राचीन काळी संतांनी मन शांत ठेवण्यासाठी काही नियम दिले आहेत. आज आपण जाणून घेऊ मनशांतीसाठी नवनाथांचे 3 उपाय कोणते आहेत ते. नियम क्रमांक 1, मौन आणि मनन. नवनाथ सांगतात, मन शांत करायचं असेल तर दिवसातून थोडा वेळ तरी मौन धारण करा, बोलणं कमी करा, विचार कमी करा आणि त्यात वेळेत फक्त मनाचा अभ्यास करा. हे मौन मनाला शांतता, स्थिरता आणि आत्मिक बल देते. प्रत्येक दिवस 10 ते 15 मिनिटं तरी एकांतात बसून फक्त आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. तर पहिला महत्त्वाचा नियम या ठिकाणी सांगितलं की तुम्ही जास्त बोलणं तुमचं त्या ठिकाणी कमी करा, विचार कमी करा आणि मौन आणि मनन हे खूप इम्पॉर्टंट आहे. तर पहिला नियम आपल्याला सांगतो, मौन आणि शांतता तुम्ही पाळली पाहिजे. नियम क्रमांक 2, सेवा आणि नम्रता. नवनाथांनी सांगितले की सेवाभाव हे मन शांतीचे मूळ आहे. इतरांना मदत करणे, लहान मोठ्या कार्यास हातभार लावणे, विनम्रतेने वागणे हे केल्याने अहंकार नष्ट होतो आणि मन हलकं होतं. सेवा ही फक्त मोठी नसते, लहान कृतीही मनाला समाधान देतात. तर या ठिकाणी दुसरा खूप महत्त्वाचा नियम या ठिकाणी नवनाथांनी सांगितलेला आहे. नियम क्रमांक 2 काय सांगतो, आपलं सेवा आणि आपलं जी नम्रता आहे, नम्रतेची भावना आहे किंवा नम्रपणे वागणं जे आहे ती खूप महत्त्वाचं आहे. एखाद्याची सेवा करणे किंवा नम्रपणे वागणे हा नियमसुद्धा नाथांनी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य केलं आहे. नाथांनी सर्व समाजाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर दुसरा महत्त्वाचा आहे, सेवा आणि नम्रता केली पाहिजे. नियम क्रमांक 3, साधना आणि नामस्मरण. मन शांत ठेवण्यासाठी नवनाथांनी नियमित साधना सांगितलेली आहे. प्रत्येक दिवस 10 ते 15 मिनिटं नामस्मरण, ध्यान किंवा प्रार्थना करा. हे मनाला केंद्रित ठेवते, भीती कमी करते आणि अंतःकरण शुद्ध करते, ज्यामुळे आत्मविश्वास आणि मनशांती दोन्हीही वाढते. तर या ठिकाणी काय सांगितलं, तिसरा नियम पण खूप इम्पॉर्टंट आहे, खूप महत्त्वाचा आहे. तिसरा नियम आपल्याला काय सांगतो, साधना आणि नामस्मरण केलं पाहिजे. प्रत्येक दिवसातून 10 ते 15 मिनिटं देवाचं नामस्मरण या ठिकाणी केलं पाहिजे. कोणत्या पण देवाचं नामस्मरण करा, खूप इम्पॉर्टंट आहे. 10 ते 15 मिनिटं तुमची साधना आणि नमस्कार, नामस्मरण झालं पाहिजे. ते काय होतं तर तुमची भीती कमी होते आणि अंतःकरण तुमचं जे काय ते शुद्ध होतं देवाचं नामस्मरण केल्यानंतर. तर तिसरा खूप इम्पॉर्टंट महत्त्वाचा आहे, साधना आणि नामस्मरण तुम्ही दिवसातून 10 ते 15 मिनिटं केलं पाहिजे.
थोडक्यामध्ये नवनाथाचे 3 महत्त्वाचे नियम तुम्ही जर पाळले तर तुमचं जे पण आयुष्य आहे ते बदलू शकतं. तर या ठिकाणी थोडक्यात सांगतो, खूप इम्पॉर्टंट आणि खूप महत्त्वाचं आहे. 3 नियम. पहिला आहे मौन पाळणे. मनात शांतता लाभू शकते, यासाठी मौन आणि शांतता तुम्ही पाळले पाहिजेत. दुसरामध्ये सेवा करणे. सेवा खूप महत्त्वाची आहे, ठीक आहे, सेवा खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे दुसरा नियम तुम्हाला काय सांगतो, सेवा केली पाहिजे. तिसरा नियम सांगतो तुम्हाला, साधना आणि नामस्मरण केलं पाहिजे. जर आपण दररोज थोड्या प्रमाणामध्ये पाळले तर मन शांती, आत्मिक बळ आणि आनंद हे नक्की मिळतो. नवनाथांचे उपदेश आजही तितकेच उपयुक्त आहेत. तर हे 3 नियम नवनाथांनी सांगितलेले आहे. तुम्ही जर तुमचं जर मन या ठिकाणी शांत राहत नसेल, मन शांती तुम्हाला लाभायची असेल तर नवनाथांचे हे 3 नियम तुम्ही नित्य नियमाने दररोज जर पाळले, त्याचं पालन जर केलं तर तुमचं मन त्या ठिकाणी शांत होऊ शकतं आणि मनात तुम्हाला समाधान लाभू शकतं आणि तुमचं जे भविष्य आहे ते चांगल्या प्रकारे तुमचं आयुष्य जे काय ते चांगल्या प्रकारे तुम्ही घालू शकता. मनाची चलबिचल त्या ठिकाणी होणार नाही, मन शांत होईल. हे सगळं मौन पाळलं, मनामध्ये शांतता असली पाहिजे, ही खूप महत्त्वाची आहे. मौन पाळणं खूप महत्त्वाचं आहे. सेवा करणे हे सुद्धा महत्त्वाचे आहे आणि देवाचं नामस्मरण 10 ते 15 मिनटं दररोज देवाचं नामस्मरण केलं तर भीती कमी होते आणि अंतःकरणामध्ये देवाचा वास निर्माण होतो आणि त्या ठिकाणी तुमचं मन जे आहे ते शांततेत तुमचं कार्य सगळं काही होतं. तर अशा प्रकारे नवनाथांनी आपल्याला हे 3 नियम खूप महत्त्वाचे आहेत. तर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत, नाथ भक्तापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सगळ्याला ह्या ज्ञानाचा प्रसार करण्यासाठी मला मदत होईल. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नवनाथांनी जे काही उपदेश आपल्यापर्यंत पोहोचले आहे त्याचे कार्य तुम्हाला मी एका व्हिडिओच्या माध्यमातून, माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला आहे. तर जाताना तुम्हाला एवढंच सांगेल, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे ज्ञान जाऊ द्या, जेणेकरून लोकांना सगळं काही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कळेल आणि नाथांची कीर्ती जी आहे ते अजूनपर्यंत टिकून आहे आणि अशा प्रकारे जास्त लोकांपर्यंत ही नाथांची कीर्ती पसरावी असे मला वाटते. तर लास्टला तुम्हाला एवढं सांगत, अलख निरंजन आदेश.